नमस्कार. तर आत्तापर्यंत आपण मानववंशशास्त्राचं मिनिंग म्हणजेच त्याच्या डेफिनेशन्स बघितल्या, त्याच्यानंतर मानववंशशास्त्राचा स्कोप म्हणजे स्कोप ऑफ anthropology पाहिला, त्याच्यानंतर आपण हिस्टॉरिकल डेव्हलपमेंट ऑफ anthropology पाहिली, म्हणजे हळूहळू कसं कसं anthropology ही ब्रांच विकसित होत गेली हे पाहिलं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तो तो मुद्दा आहे रिलेशनशिप विथ अदर डिसिप्लिन्स, म्हणजे मानववंशशास्त्राचा इतर शाखांशी असलेला संबंध. तर चला पाहूयात. तर सुरुवात करूया मानववंशशास्त्रांचा असलेला इतर शाखांशी संबंध. तर आता या पॉईंटमध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या सब पॉईंट्सद्वारा ते प्रत्येक शास्त्र ज्याचा मानववंशशास्त्राशी संबंध आहे एक्सप्लेन करायचं, तर ते पॉईंट आहेत. सर्वात पहिल्यांदा आपण इंट्रो लिहायचा, त्याच्यामध्ये आपण मानववंशशास्त्र म्हणजे काय आधी लिहिणार, मग आपण ज्या शास्त्राविषयी एक्सप्लेन करत आहोत त्या शास्त्राविषयी लिहिणार, त्याच्यानंतर आपण हिस दोघांचं हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड लिहू शकतो, त्याच्यानंतर दोघांमध्ये असलेलं साम्य, दोघांमध्ये असलेले भेद, त्या दोन्ही शास्त्रांच्या मधले जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी एकमेकांबद्दल काय कमेंट्स केल्या, त्यांनी एकमेकांना काय दिलं, या सगळ्या पॉईंट्सद्वारे आपल्याला त्यांच्या दोघांमध्ये रिलेशनशिप एक्सप्लेन करायची असते. तर मग आता सगळ्यात पहिलं शास्त्र आहे ज्याचा मानववंशशास्त्राशी आपण कम्पेअर करणार आहोत ते आहे सामाजिक शास्त्र. तर पहिला पॉईंट आहे मानवशास्त्र व सामाजिक शास्त्र संबंध. तर सगळ्यात पहिल्यांदा सामाजिक शास्त्र म्हणजे काय, तर सामाजिक शास्त्र म्हणजे असे सायन्सेस जे समाज अस्तित्वात आहेत म्हणून अस्तित्वात आहेत. म्हणजे मग त्यांचे एक्झाम्पल्स काय असणार, तर सामाजिक शास्त्र म्हणजे मग अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र. म्हणजे ही शास्त्र समाज अस अस्तित्वात आहेत म्हणून ही शास्त्र अस्तित्वात आहेत, त्यामुळे त्यांना सामाजिक शास्त्र म्हणतात. तर नॅचरल सायन्सेस म्हणजे ते समाज नसताना सुद्धा अस्तित्वात असू शकतात, म्हणजेच त्याचे एक्झाम्पल फिजिक्स, बायो. तर ह्या ज्या सर्व शाखा आहेत माणसाचा अभ्यास समूह आणि समाजाचा सदस्य म्हणून करतात. म्हणजे या ज्या सामाजिक शास्त्रा शास्त्रांच्या ज्या शाखा आहेत त्या माणसांचा अभ्यास एक समूह म्हणून करतात, एक समाजाचा सदस्य म्हणून पण करतात. ऑगस्ट कांत यांच्या मते अकार्बनिक भौतिकशास्त्र सर्वात सोप्या व सार्वत्रिक घटनांचा अभ्यास करतं, तर भौतिकशास्त्रांवर आधारलेली जैविकशास्त्र अधिक विशिष्ट आणि क्लिष्ट आहेत.
तर थोडक्यात म्हणजे काय, तर सामाजिक शास्त्र हे सोपे आहेत एक्सप्लेन करण्यासाठी, समजण्यासाठी, तर नैसर्गिक शास्त्र अवघड आहेत समजण्यासाठी, एक्सप्लेन करण्यासाठी. सामाजिक शास्त्र जैविक शास्त्रांच्या आधारे पुढे जातात, म्हणजे सामाजिक शास्त्रासाठी हे जे सर्व जैविक शास्त्र आहेत त्या शास्त्रांचा आपल्याला उपयोग होतो त्याचा अभ्यास करण्यासाठी. त्याच्यानंतर क्रोएबर यांच्या मते सामाजिक शास्त्रांचं जे व्याप्तिक्षेत्र आहे आणि विषयवस्तू सांस्कृतिक तसेच सामाजिक माहितीवर आधारित आहे. त्यांचा उद्देश समाजाच्या विविध पैलूंचा अभ्यास करण्याचा असून त्यां त्याच्या अध्ययनाचे स्वरूप मानसिक आणि सांस्कृतिक असतं. त्यानंतर ब्रिटनमध्ये जी सोशल anthropology हा शब्द आहे तो नृवंशशास्त्र म्हणजेच मानववंशशास्त्र किंवा समाजशास्त्रासमान आहे. म्हणजे ब्रिटनमध्ये सोशल anthropology ह्याच शब्दाला नृवंशशास्त्र पण म्हणतात किंवा समाजशास्त्र, हे दोन हे तिन्ही शब्द त्यांनी एकत्रितरित्या एकमेकांना अल्टरनेट वापरतात. तर अमेरिकेत तो म्हणजे सोशल anthropology हा संस्कृतीवर लक्ष केंद्रित करतो, तर फ्रान्समध्ये तो संरचनावाद दर्शवतो. आणि भारतामध्ये जी anthropology आहे ती सोशोलॉजीची ब्रांच आहे. त्याच्यानंतर मानवशास्त्र संस्कृतीस अत्यंत महत्त्व देत असल्याने ते मानवी संस्कृतीचा शोध घेतो व समाजातील प्रत्येक विशेष संस्थेचा अभ्यास करतो. त्याच्यानंतर मानवशास्त्र जे आहे ते दोन प्रकारचे शैक्षणिक संबंध ओळखतं. एक तर सिस्टर टाईप लिंकेज, त्याच्यामध्ये काय आहे तर मानवशास्त्र, सामाजिक मानवशास्त्र, सांस्कृतिक मानवशास्त्र, नृवंशशास्त्र, भाषाशास्त्र, शारीरिक मानवशास्त्र या सगळ्यांचा परस्पर संबंध सिस्टर टाईप लिंकेजमध्ये अभ्यासायचा. आणि दुसरा प्रकार आहे मानवशास्त्राला अर्थशास्त्र, राजकारण, इतिहास आणि मानसशास्त्राशी जोडतो. तर अशा प्रकारे आपण मानववंशशास्त्राचा सामाजिक शास्त्राशी असलेला संबंध पाहिला. त्याच्यामध्ये दो दोघांच्या डेफिनेशन्स लिहाव्या लागतील, दोघांविषयी कुठल्या शास्त्रज्ञांनी काय म्हणून ठेवलं हे हे लिहावं लागेल, तसेच सिमिलॅरिटीज, डिफरन्सेस आणि शेवटी निष्कर्ष. अशा प्रकारे आपल्याला ह्याचं उत्तर लिहावं लागेल. आणि हां, मला ही एक गोष्ट सांगायची होती की उद्यापासून मी माझ्या इंस्टाग्राम पेजवर अँथ्रोपॉलॉजीच्या नोट्स एकदम शॉर्ट्समध्ये अपलोड करणार आहे, ज्या तुम्हाला रिव्हिजनसाठी खूप उपयोगात येतील. त्यामुळे तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करू शकता आणि त्या नोट्स पाहू शकता. प्लस मी त्याच इंस्टाग्राम पेजवर माझ्या हँडरिटन नोट्सही अपलोड करणार आहे, ज्या तुम्ही रिडिंगसाठी यूज करू शकता. Thank you.